नाही नाही.
चल पकड हातात.
नाही नाही. तेच ना म्हणून.
मजा केली. मजा केली.
मम्मी हिला सांग बा, हसते माझ्या ब्लॉगला, बोलते काय पण व्हिडिओ काढते. मी चहा पिते ते व्हिडिओ काढते. एवढं ठीक ठीक वाजवत होते, मला एवढं आवडलं नाही हा ना. पनीर टिक्का मागते, पनीर टिक्का दर बोल.
शांत बसला पप्पे. आला.
आता ही भाजी मी बनवतेय फरसबी आणि मग कुठली भाजी आहे मम्मी?
मी नाही आहे. चवली.
चवळी. हा, ही जी चवळी आहे ही मी बनवते. Hey guys, welcome back to my YouTube channel. So कसे आहात सर्व? आणि बघूया आजचा दिवस कसा जातो ते. आणि मी काल लाईव्ह आलेली, सो तुम्ही पण नक्की माझ्या लाईव्हला कनेक्ट व्हा. मी दुपारची रोज लाईव्हला येते. सो गाईज, आता मी जेवण बनवत आहे पप्पांसाठी आणि आमचं पण. सो इथे डाळ ठेवले आहे, इथे डाळ आहे, ही पप्पांची डाळ आहे, ही आमची डाळ आहे. आणि बाहेर सगळे बघतायत ब्लॉग, हळदीचा ब्लॉग. ही मम्मी ही पण ब्लॉग बघते हळदीचा. आणि अरे नको ना दीदी. आम्ही आमचेच ब्लॉग टीव्हीला लावून बघतो. आता मी चहा पिते, खूप लेट झालाय चहा पियायला, 12:30 वाजलेत, कारण की मी ज्यूस पियायला गेलेली ऊसाचा, त्यामुळे लेट झालाय आज. आणि ज्यूस चहा, सॉरी, चहा पिता पिता मी ब्लॉग पण बघते, माझेच ब्लॉग मी बघते आहे टीव्हीला. मशीनचं बटन फिरवायचं आहे. <laughs> वैतागलेली मुलगी.
ए ब्लर का झालं? मम्मी भाजी कापता कापता बघते आणि मी आता चहा पिते, बटर आणि मी. आणि टाइम बघा. वाव. दोन्ही आत्या नाचत होत्या, सगळ्या आत्या नाचत होत्या.
काय पण घेते मम्मी.
<laughs> मी तुला जास्त घेते कारण की तू चिडतेस ना म्हणून.
जनता माफ नहीं करेगी.
<laughs> मम्मी हिला सांग मग हसते माझ्या ब्लॉगला, बोलते काय पण व्हिडिओ काढते. मी चहा पिते ते व्हिडिओ काढते.
बघ ना.
<laughs> टँग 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 चले बघ. एवढं ठीक ठीक वाजवत होते, मला एवढं आवडलं नाही. हा ना? <laughs>
कधी की तारीख कधी
म्हणजे वाजवत मी डान्स नाही बोलताय.
पोरगा दिसते ना त्याच्या.
काय दिसतंय? तू पोरगा दिसते. म्हणजे मी म्हटलं वाजवत एवढं ठीक ठीक वाजवताय, तेवढं चांगलं नाही वाजवत. हिला हसायला काय आलं तुला एवढं?
त्याला आणायला सांगते.
मला पाहिजे पप्पा द्या ना.
गाईज हिला पनीर टिक्का पाहिजे आणि पप्पा देत नाही.
पप्पाला.
पप्पा देत नाहीत असं मी बोलते.
पैसा गाडी में जाना है.
पण दादाला नाही, दादाला
पप्पा द्या ना.
छोटी बच्ची हो क्या?
आणायला सांगते. थांबा बाळा, संध्याकाळी
बाळा थांबा पाळण्यातलं.
संध्याकाळी.
पप्पा द्या ना.
अरे थांब, संध्याकाळी दादाला आणायला सांगते.
हा पप्पा.
हा.
पप्पा द्या ना.
अरे खरंच सांगते.
मला पाहिजे.
पप्पा देऊच नका, पप्पा देऊच नका अजिबात.
नाही
पप्पा पप्पा.
ए दादा सांगते आणायला का बघ.
दादा आणेल बरोबर. पनीर टिक्का मागते, पनीर टिक्का.
तो तुला फुकट आहे.
दर बोल.
शांत बसला पप्पे.
मम्मी धर बोल.
असा मारेन मुटका गबस तिकडं. ए तू काम कर बाबा, तिचं काय ऐकू नको. काम करतो कशाला डिस्टर्ब करते तू, शांत बस ना.
मज्जा येते मला.
काय मजा एवढ्याचा बाजार काय उचलणार तू?
नाही तर त्याचं नेट बंद झालं. हिचा पनीर टिक्का.
अरे तिथे जातो ना येडे कपडे
जा ना तू तुझं काम कर.
वरड अजून जोरात.
पोंगी.
पोंगी. सो गाईज मी आता जेवण बनवते. काय बोललीस? काय बोलली परत बोल ना आता, आता बोल.
फालतू काय पण काढते यार.
काय पण काय काढते, काय पण काय काढते. जेवण बनवताना व्हिडिओ नाही काढू शकत का? ऑडियन्सला दाखवते ना मी जेवण बनवते. काय बोलते मम्मी?
यंदा बोल ना, कॅमेऱ्याच्या मागे मी किती रडते, मला हे होतंय, मला ते होतंय.
कधी रडली का?
लय वेळेला रडली.
हा मग आता दुखतंय तर रडणार नाही का?
अरे हसा.
हस्सा का हस्सा. पप्पांची डाळ ऑलमोस्ट झाली आहे, आता भाजीला फोडणी.
मला हिने घेतला, हिने जर मला ब्लॉग मध्ये टाकला नाही बघ, मला
ए जरा शांत बसा रे बाबा.
मी तुला ब्लॉग मध्ये टाकते आता, तू मी मुद्दाम तुला ब्लॉग मध्ये टाकते.
आवडत.
नको आहे ना तिला, राहू दे, जबरदस्ती कशाला.
नाही
बसा रे.
पम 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 ततरे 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 ततरे.
स्वतःच पण स्वतः. अरे जा ना.
तू जा ना, तुझं काम कर. आता काय ब्लॉक करताय?
माझा ब्लॉग असाच असतो.
पागल, मी कपडे काय घातले?
तू पागल. सो गाईज आता डाळ बनवली आहे.
काय पण बोलली, कहाँ से आ गई पागल?
डाळ. तू पागल. काय बोललीस परत बोल. लपते का, लपते का? कॅमेरा समोर बोल ना, हिंमत आहे तर. सो ही भाजी आता मी बनवते.
जा ना पोंगी.
जी आहे ती मम्मीने कापून दिली हा.
मम्मीनेच कापली आहे, मी दाखवलं, मम्मीनेच कापली आहे, मी कुठे बोलली?
तू झोप ना, याचं काम कर मग.
पप्पा उठले ना सगळ्यांना.
तर परत.
हा.
हा हा, झालं.
आता ही भाजी मी बनवतेय फरसबी आणि मग कुठली भाजी आहे मम्मी?
गरज मी नाही आहे. चवली.
चवळी. हा, ही जी चवळी आहे ही मी बनवते.
चवलीच्या शेंगा.
चवळीच्या शेंगा. बस चवळी बोललं तरी कळलं असतं यार. सो डाळ भाजी आणि भाकरी बनवायची आहे. सो आता बनवते आणि मग भेटते. सगळं बनवते आणि मग भेटते. बाय. नाही पिणार. मम्मीने इथे काढला आहे बीटचा ज्यूस, पण मी नाही पिणार आहे, मम्मीच पिणार आहे. आणि इथे डाळ ऑलमोस्ट डन, भाजी ऑलमोस्ट डन, डाळ ऑलमोस्ट नाही डन. ई मिक्सरला लावलेला.
मला काय ऐकायला येत नाही तुला.
मी नाही पियत आहे.
चल गेलो.
नाही.
माझं काम आहे पप्पे.
नाही नाही.
चल पकड हातात.
नाही. मुझे घर जाना है, मुझे घर जाना है.
मग धर लवकर.
तोंड.
मग हातात धर ते लवकर आणि बाजूला हो.
बस झालं.
ए घे हा पप्पे, मी माझे एवढी मेहनत करते, फुकट नाही घालवायचे.
अरे बस झालं आता, अर्ध तू पी ना.
नाही नको. लवकर कर, लवकर कर, मला फुकट हातात बाहेरच्या कामाला जायचं.
मी नाही, बस झालं मला. ही किती काय आहे ते, नीट लागत पण नव्हता तो. सो गाईज, जेवून झालंय आणि आता वाजले 4 आणि कंटाळा आलेला, त्याच्यामुळे थोडं बाहेर जाऊन येते. आणि थोडासा मी मेकअप केलाय, कशी दिसते कॉमेंट्स करून सांगा आणि बघूया. गाईज, आम्हाला घ्यायचा आहे ऊस, पण आम्ही एकाच ठिकाणी 10 वेळा फिरतोय कारण आम्हाला तो ऊसवालाच भेटत नाहीये. माटुंग्यामध्ये गोल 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 फिरून तिथेच येतोय 10 वेळा.
आता कळलं तुला कुठे?
फेमस वाला
तुला माहिती आहे की नाही मला ते सांग पहिला तू, की तू असंच आणलंयस? भेटला का? भेटला?
काला गन्ना.
क्रॉस तर करू दे. अंकल, काला गन्ना कहाँ पे मिलेगा? ब्लैक गन्ना.
ब्लैक?
हाँ, वो ऊस जो रहता है वो.
वो उधर दुकान उसके पहले जाके पूछो उसका.
इधर?
उसका आपको मालूम है. गणेश भाई, गणेश भाई, इधर
इधर ही.
7:30 बजे का?
ब्लैक ऊस कहाँ पे मिलता है? आगे?
आ जाओ, आ जाओ, 6 बजे आ जाओ.
यही लाइन में आगे मिलेगा?
क्या चीज़ है?
ब्लैक ऊस.
ब्लैक में उधर नहीं मिलेगा.
इधर नहीं मिलेगा.
कलरिंग करके मिलेगा. अपना जो सर्कल है ना, हिरनी होटल मालूम है आपको?
हाँ हाँ हाँ,
उसके सामने बुके वाला रहेगा, उधर आपको पर्पल नहीं तो कौन सा भी कलर मिल जाएगा, ब्लैक नहीं मिलेगा, पर्पल मिल जाएगा.
आकाश, पर्पल ऊस असतो? तो माणूस बोलतो पर्पल नाही तो अजून काहीतरी बोलला आणि बोलतो पर आपको ब्लॅक नहीं मिलेगा.
अरे वरून ब्लॅक असतो तो, अजून वेगळा वाटतो कलर.
काय?
वरून बघतो त्याचा काला कलर असतो, म्हणजे काळा पण नसतो पूर्ण, पण असतो.
कुठला?
गन्ना तो आपला नॉर्मल गन्ना कसं दिसतात त्याच्यासारखा नसतो तो, वेगळा असतो थोडा. तो कुठं भेटेल बोलला?
चल तिकडे बोलला, हे कोणतं हिरकणी हॉटेल.
एक राहिला.
काय माहिती, चल तिकडे जाऊन शोधूया. काय? मी नाही, चालू आहे. सो गाईज, आम्ही फिरत फिरत आलोय परेल वर्कशॉपला आणि तिथे आता गणपती तयार करतायत आणि खूप छान वाटतंय. आणि काही दिवसानंतर इथे एवढी गर्दी असेल ना की पाय ठेवायला पण जागा नसेल. सो मी थोडंसं दाखवते तुम्हाला बाहेरून कसा आहे ते. सो चला.
ये वर्ष भी नहीं है तो किसके कंधे पे रहूं?